अत्यंत महत्त्वाचे मतदारांमध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न नक्षलवाद्यांकडून केला जातोय. छत्तीसगडमध्ये Narayanpur जिल्ह्यातल्या एका मतदान केंद्राजवळ आयईडीचा स्फोट घडवण्यात आलाय. केवळ दहशत निर्माण करण्यासाठी हा स्फोट घडवण्यात आलाय. सुदैवानं यात कुणीही जखमी झालेलं नाहीये. Narayanpur जिल्हा गडचिरोलीतल्या भामरागड सीमेला लागून आहे. तर छत्तीसगडमधल्या दंतेवाडा जिल्ह्यातल्या एका मतदान केंद्रावर मतदानावर बहिष्कार टाकण्याचे फलक सुद्धा लावण्यात आलेले आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, छत्तीसगडमध्ये हा स्फोट घडवून आले आणलेला आहे नक्षलवाद्यांनी, मात्र तरी सुद्धा या सगळ्याचा परिणाम मतदानावर झालेला दिसत नाहीये. मतदारांमधला उत्साह तसाच कायम दिसतोय.
सुवर्ण, मागील तीन दिवस नक्षलवाद्यांकडनं मतदान होऊ नये याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मग ते ब्लास्ट घडून असो किंवा मतदानावर बहिष्कार टाकण्याची पत्रकं वाटण्यात वाटण्यापर्यंतची कृती असो, या सगळ्या घटनांमुळे मतदानापासून इथला मतदार दूर राहील अशा पद्धतीचा प्रयत्न नक्षलवाद्यांचा होता. मात्र चित्र उलट आहे. मी आताच थोड्या वेळापूर्वी गडचिरोलीतल्या अगदी दुर्गम आणि अतिसंवेदनशील भागात जाऊन आलो, एटापल्ली तालुक्यातल्या. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर पडतोय आणि मतदानाला येतोय. ग्रामीण भागातला आदिवासी बहुल मतदार तो मतदान करतो. आणि गडचिरोलीचा आपण यापूर्वीचा इतिहास बघितला तर देश राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान हे गडचिरोलीमध्ये होतं. गेल्या वेळेला सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान झालं होतं विधानसभा निवडणुकीमध्ये आणि आताचा सरासरी जर बघितलं तर सत्तर टक्क्यांच्या आसपास हे गडचिरोलीमध्ये मतदान होत असतं. थोडा मागील दोन ते तीन दिवसामध्ये नक्षलवाद्यांनी ज्या मोठ्या घटना घडवल्या, त्याच्या दंतेवाड्यामधला स्फोट असेल, ज्या स्फोटामध्ये पाच जण ठार झाले होते. त्याच्यानंतर काल सुद्धा गडचिरोलीमध्ये एटापल्लीजवळ एका एका ठिकाणी आयईडीचा स्फोट करून सी आर पी एफच्या जवानांना जखमी करण्यात आला आणि मतदान होणार नाही किंवा लोक घाबरून घरी बसतील अशा पद्धतीचा प्रयत्न केला गेला. आज छत्तीसगडमध्ये दोन घटना घडल्या. एक घटना घडली ते भामरागड आपला तालुका आहे गडचिरोलीमधला, त्याच्या सीमेवरच घटना घडली. त्या ठिकाणी मतदान केंद्राजवळ स्फोट घडवून आणला, जेणेकरून मतदान केंद्रापर्यंत मतदार पोहोचणार नाही त्या भीतीने. तर दुसरीकडे छत्तीसगडमध्येच एका मतदान केंद्रावर थेट केंद्रावरच मत फलक लावण्यात आले होते मतदानावर बहिष्कार टाकण्याचे. काल एटापल्लीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे फलक आपल्याला काही गावांमध्ये दिसले मतदानावर बहिष्कार टाकण्याचे.
हो,
मात्र इथल्या मतदारांनी हे सगळं झुगारून मोठ्या प्रमाणावर मतदानाला इथे मतदार बाहेर पडले. आतापर्यंतचा इथला जो इतिहास आहे मोठ्या प्रमाणावर मतदान घडण्याचा, तो यावेळेला सुद्धा मतदानावर नक्षलवाद्यांचं सावट असून सुद्धा पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. सुवर्ण.
निश्चित. धन्यवाद दीपक या संपूर्ण माहितीसाठी.